This is Channels Television's breaking news.
अर्थसंकल्पातून तोंडाला पाने पुसण्याचे काम सरकार करत आहे. माजी खासदार उन्मेष पाटील. राज्य सरकारने काल अर्थसंकल्प सादर केला असून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून खानदेशला जे न्याय अपेक्षित होते ते मिळाले नाही. म्हणून सदर अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचे काम सरकार करत आहे, असा हल्लाबोल करून शिवसेना नेते माजी खासदार उन्मेष पाटील यांनी अर्थसंकल्पाचा निषेध केला आहे. Bureau report, Policewala double one two.
Maharashtra राज्याचा काल अर्थसंकल्प जाहीर झाला. खर तर विरोधी पक्ष म्हटला की अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये कुठेतरी निगेटिव्ह बोलायचं. मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या विजेच्या संदर्भात घेतलेला निर्णयाचं स्वागत करत असताना दुसऱ्याच्या घोषणा मात्र ज्या केल्या आहेत त्याच्यासाठी संकल्प केला, पण अर्थ आहे का? पैशाचं नियोजन आहे का? कालच जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर विकास कामाचा निधी मिळत नाही म्हणून भीक मागव आंदोलन करत होते. दुसऱ्या बाजूला आमच्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या ठिबकचं गेल्या दोन वर्षात अनुदानासाठी पैसे नाही. मग आमच्या रखडलेल्या सात बंधाऱ्याच्या प्रकल्पाला मान्यता द्यायचे पैसे नाही. जर आमच्या मूलभूत कामासाठी जर पैसे नसतील तर या घोषणांच्या माध्यमातून खरोखर न्याय मिळेल का, हा प्रश्न समाज घटकांमध्ये आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या अंगाने घोषणा करून केवळ त्यांना भावनेशी घेऊन त्यांचे मतं घेता येईल का, अशा पद्धतीचा हा सगळा संकल्प त्या अर्थाच्या शिवाय झालेला सादर दिसतोय. त्यामुळे याला ज्या वेळेस अर्थ प्राप्त होईल तेव्हा खरं. पण मला असं वाटतं की शाश्वत विकासाला तिलांजली देणारा गिरणेच्या बंधाऱ्याला न्याय नाही, ना मन्याडच्या गिरणेच्या जोड प्रकल्पाला न्याय नाही, ना माणिकपूरच्या ओव्हरफ्लो न्याय नाही, ना आमच्या तालुक्यातल्या शाश्वत एकही नाही. वैयक्तिक लाभाचे आमिष दाखवून अटी शर्तीतून तिथे पण त्यांना कट मारायचा वगळायचा असा काहीसा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतोय. पण मला असं वाटतं की या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून बऱ्यापैकी खानदेशाला जो न्याय मिळाला अपेक्षित तो न मिळाला नाही. कापूस उत्पादक, दूध उत्पादक विशेषतः प्रचंड नाराज आहे. याची खत मनामध्ये आहे, सल मनामध्ये आहे की दूध उत्पादक संघाचा चेअरमन आमच्या गावातला आमदार त्या ठिकाणी असताना आमच्या दूध उत्पादकांना न्याय मिळत नाही. कापूस उत्पादकांना त्यांनी त्या ठिकाणी तोंडाला पानं पुसली, भाषणं तर मोठ्या थाटामाटात केली. मग हे कापूस उत्पादक, दूध उत्पादक आणि हे सगळे या अर्थसंकल्पावर प्रचंड नाराज आहेत आणि त्यामुळे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकार करते याचा निषेध.